Aawaz Maharashtracha.
आज सोमवार 19 ऑगस्ट रोजी राखी पौर्णिमेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहेत.
फिर से बीजेपी आई, मुकेश जी टटवाल, फिर से बीजेपी.
आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे, ते देत असतं. लेना बँकवालं सरकार नाही आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं, वसुली करणारं सरकार होतं. आता वसुली करणारं नाही, बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पैसे क्रेडिट करणं सुरू करा, कारण ज्यावेळी आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळी बहिणींना रिकाम्या हाताने ठेवू नका. आणि सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. तुमच्या खात्यात आले आहेत का? ज्यांच्या आल्यात हात वर करा, हात वर करा ज्यांच्या हातात आले आहेत. बघा, या सगळ्या ताईंच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत. ज्यांच्या खात्यात यायच्या आहेत, काळजी करू नका. प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.